एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला होता. बघा, सहा पुरुष एक काम बारा दिवसात पूर्ण करू शकतात, जिथे आठ स्त्रिया तेच काम अठरा दिवसात करतात आणि अठरा मुले दहा दिवसात पूर्ण करू शकतात. चार पुरुष, बारा महिला आणि वीस मुले हे काम दोन दिवस करतात व उरलेले काम फक्त पुरुषांना एका दिवसात पूर्ण करायचे आहे, तर किती पुरुषांची गरज असणार आहे? तर ठीक आहे, काय गणित दिलेलं आहे ते आपण पहिले लिहून घेऊ की सहा पुरुष आहेत, बारा दिवसात काम करत आहे. आता आपल्याला माहिती नाही की पुरुष एका दिवसात किती काम करतात. ठीक आहे, हे कन्सेप्ट जर तुम्हाला समजला तर गणित खूप सोपं आहे की एक पुरुष एका दिवसात किती काम करतो आपल्याला माहिती नाही आहे. मग मी काय लिहितो की एक पुरुष, आपण जसं एक्स वाय झेड ह्या कन्सेप्ट मानतो त्याच्याऐवजी आपण डायरेक्टच माणूस, पुरुष म्हणजे इंग्लिशमध्ये मी लिहितो मेन. ठीक आहे, किती? सहा पुरुष. म्हणजे आपण असं समजूया की एक पुरुष एक्स न मानता की तो किती काम करत असणार आहे, एम एवढं काम करणार करत असणार आहे. एक पुरुष एम खुर्च्या बनवत असेल असं समजूया की एक पुरुष एका दिवसात एम खुर्च्या बनवत असेल तर सहा पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवतील, तर सहा गुणीला एम एवढ्या खुर्च्या बनवतील. आणि किती दिवसात खुर्च्या बनवायच्या आहेत त्यांना? टोटल बारा दिवसात. हे जेवढं काम आहे सहा पुरुषांनी बारा दिवसामध्ये केलेलं काम आहे, तर ते बरोबर असणार आहे कशाच्या? आठ स्त्रियांच्या. आता आठ स्त्रिया स्त्रिया पण एका दिवसात किती खुर्च्या बनवतात आपल्याला माहिती नाही, म्हणून मी लिहितो की वुमेन म्हणजे डब्ल्यू, की एक स्त्री एका दिवसामध्ये डब्ल्यू खुर्ची बनवत असेल, की एक दोन तीन चार काही पण अमाऊंट असू शकते. मग आठ स्त्रिया किती खुर्च्या बनवतील, तर अठरा दिवसात आठ स्त्रियांनी जेवढ्या खुर्च्या बनवल्या असतील ते एवढ्याच खुर्च्या असतील जेवढ्या सहा पुरुषांनी बारा दिवसात बनवल्या असतील. बरोबर. काय दिलेलं आहे? अठरा मुले, मुले म्हणजे काय? चिल्ड्रन, अठरा चिल्ड्रन. आता चिल्ड्रनचं सेम तसंच की एक मुलगा एका दिवसात किती खुर्च्या बनवतो ते मी सीसाठी लिहिलं, चिल्ड्रनसाठी, गुणीला दहा दिवसात करू शकतो. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे की आता तुम्हाला यांचं एम डब्ल्यू आणि सी यांचं तुम्हाला काय काढावं लागेल, उत्तर काढावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला जर असं उत्तर नाही आलं, हे तीन जर गणित नाही सुटले, म्हणजे हे जर गुणाकारामधले नाही निघत आहे, तर तुम्ही काय करू शकता बघा, सहा गुणीला एम गुणीला बारा, दोन दोन वेगळे काढायचे, बरोबर आठ गुणीला डब्ल्यू गुणीला अठरा. मग आता हे एम जो आहे आणि डब्ल्यू जो आहे तो एका साईडला घ्यायचा. आता एम इथं ऑलरेडी आहे, हा जो डब्ल्यू आहे इथला मी इकडे पाठवला तर हा भागाकारात आला, इथे गुणाकारात होता इकडे भागाकारात आला. इकडे काय होतं, आठ गुणीला अठरा होता, इथले सहा गुणीला बारा जो होता मी तिकडे पाठवला, किती इकडे पाठवला तर हा भागाकारात जातो, सहा गुणीला बारा. आता ह्याने याला भाग देऊ, सहा एक सहा, सायंत्रिक बारा, तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे किती आलं? दोनास एक आलं. कोणाचं? तर एम आणि डब्ल्यू यांचं गुणोत्तर एम आणि डब्ल्यू भागाकारात आलं, म्हणजे याचं गुणोत्तर आलं दोनास एक. ठीक आहे. त्याच्यानंतर सेम तसंच डब्ल्यू आणि चिल्ड्रनचं काढूया. आठ वुमेन अठरा दिवसात जेवढं काम करतात तेवढंच अठरा चिल्ड्रन दहा दिवसात काम करतात. आता डब्ल्यू आणि सी एका साईडला घेऊया. हा डब्ल्यू इथेच आहे, हा जशाला तसा ठेवला, सी इथून उचलला आणि तिकडे पाठवला, इकडे पाठवला तर हा भागाकारात येतो, बरोबर. अठरा गुणीला दहा ह्या साईडला होते, हे आठ गुणीला अठरा आहेत तिकडे पाठवले, आठ गुणीला अठरा, मग हा अठरा अठरा कटला, इथे कितीने भाग जाईल तर दोनने भाग जाईल, पाच आणि चार. मग तुम्हाला काय भेटलं इथे, काय भेटला? डब्ल्यू आणि सी किती भेटला? पाचास चार भेटला. आता डब्ल्यू आणि सी, मग आता काय करा तुम्ही एम डिव्हायडेड बाय डब्ल्यू, किंवा तुम्ही आता ह्याला डायरेक्ट ह्याला काय म्हणू शकता की एम ज्यावेळेस दोन असेल, एम ज्यावेळेस एम आणि डब्ल्यू यांचं जे गुणोत्तर आहे ते किती आहे? दोनास एक आहे. मग वुमेन आणि चिल्ड्रन यांचं गुणोत्तर इथे आहे का? तर एक असताना नाही आहे, मग ही जागा ब्लँक सोडली. वुमेन आणि चिल्ड्रन किती आहे? वुमेन ज्यावेळेस पाच आहे त्यावेळेस चिल्ड्रन किती आहे? चार आहे. वुमेनच्या खाली वुमेन पाच आणि चिल्ड्रनच्या खाली चिल्ड्रन चार. आता इथे मेन आहे का? तर मुळीच नाही, मग हा जागा ब्लँक सोडली. मग इथे काय करायचं, ह्या ब्लँक जागेत हा एक भरायचा शेजारचा, हा एक भरला इथे, इथे एक हा पाच भरायचा शेजारचा, पाच भरला. आणि आता जे दिसतंय तुम्हाला सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा, यांचा गुणाकार केला किती आला? दहा, पाच आणि चार. हे काय झालं की एक पुरुष एका दिवसात दहा खुर्च्या बनवत आहे, एक स्त्री एका दिवसात पाच खुर्ची बनवत आहे, तर एक चिल्ड्रन एका दिवसात चार खुर्च्या बनवत आहे. तुम्हाला भेटलं रेशो. आता तुम्ही बघा ह्या जर किमती तुम्ही ह्याच्यामध्ये टाकल्या तर उत्तर सगळीकडे सेम येतं की नाही. सहा गुणीला दहा किती होतील? साठ गुणीला बारा, बारा सकूम बहात्तर, सातशे वीस खुर्च्या. ठीक आहे, हे बरोबर झालं सातशे वीस. इथे बघा आठ गुणीला पाच, आठा पंच चाळीस, चाळीस गुणीला अठरा, अठरा चोक बहात्तर म्हणजे सातशे वीस. इथे पण सातशे वीस खुर्च्या झाल्या. इथे बघा आता अठरा गुणीला चार म्हणजेच किती झाले? अठरा चोक बहात्तर गुणीला दहा किती झालं? सातशे वीस. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की आपण जो रेशो काढलेला आहे वुमेन, मेन आणि चिल्ड्रनचा, ते किती खुर्च्या बनवत आहेत, तर एकूण काम त्यांचं आहे ते काम आहे सातशे वीस खुर्च्या बनवायचं. आता ही जर कन्सेप्ट कळाली असेल तर पुढे जाऊया. ठीक आहे, पुढचं काय म्हणणं आहे त्यांचं?
पुढे बघा काय दिलेलं आहे. पुढे दिलेलं आहे की चार पुरुष, बारा महिला आणि वीस मुले हे काम दोन दिवस करतात. आता कोण कोण काम करत आहे? चार पुरुष म्हणजे चार माणसांनी काम केलं, प्लस बारा महिला, बारा वुमेन प्लस वीस मुले, वीस मुले यांनी किती दिवस काम केलं? तर ह्या सगळ्यांनी एका दिवसात एवढं काम केलं आहे, तर यांनी टोटल दोन दिवस काम केलं आहे. ठीक आहे. मग मेन जे एम आहे, एम एका दिवसात दहा खुर्च्या बनवतो, गुणीला दहा केलं, दहा इंचोक चाळीस. ठीक आहे, प्लस बारा गुणीला डब्ल्यू, बारा गुणीला डब्ल्यूची किंमत आहे पाच, बारा पंच साठ, प्लस सीची किंमत आहे चार, वीस गुणीला चार म्हणजे ऐंशी, वीस चोक ऐंशी. हे झालं या तिघां यांचं सगळ्यांचं एका दिवसाचं काम एवढं. आता यांनी दोन दिवस काम केलं, मग दोन दिवसामध्ये किती खुर्च्या बनवून झाल्या? चार माणसांनी चाळीस खुर्च्या बनवल्या एका दिवसात, बारा स्त्रियांनी साठ खुर्च्या बनवल्या आणि वीस मुलांनी एकूण ऐंशी खुर्च्या बनवल्या एका दिवसामध्ये. मग दोन दिवसामध्ये हे किती होईल? शंभर आणि एकशे ऐंशी, एकशे ऐंशी गुणीला दोन म्हणजे किती? थोडंसं व्यवस्थित लिहितो, दोन गुणीला एकशे ऐंशी किती खुर्च्या बनवून झाल्या? तर तीनशे साठ. आता हे एम, वुमेन आणि चिल्ड्रन यांचा जो रेशो आहे तो किती आला? दहा, पाच आणि चार. ठीक आहे, हे मिटून टाकतो. एकूण काम किती होतं? आपण काय म्हणणार की टोटल काम होतं सातशे वीस खुर्च्या बनवायचं, पण खुर्च्या किती बनवून झाल्या? तर फक्त तीनशे साठ बनवून झाल्या. सातशे वीस खुर्च्या बनवायच्या होत्या, तीनशे साठ खुर्च्या बनवून झाल्या. आता किती उरलेल्या आहेत? तर आता उरल्या तीनशे साठच. ठीक आहे, तीनशे साठ खुर्च्या उरल्यात. आता काय म्हटलंय की उरलेले काम आपल्याला भेटलं की तीनशे साठ खुर्च्या उरल्यात फक्त पुरुषांना. आता पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे? पुरुष एका दिवसामध्ये दहा खुर्च्या बनवत आहे, तर किती पुरुषांची गरज असेल? जर एक पुरुष एका दिवसात दहा खुर्च्या बनवू शकतो तर अजून किती पुरुषांची गरज असणार आहे? तर तीनशे साठ भागीला दहा म्हणजे छत्तीस पुरुष आपल्याला उरलेले काम म्हणजे तीनशे साठ खुर्च्या बनवायला अजून लागणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपल्या एक व्हॉट्सअपच्या आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम हे व्हिडिओज बघू शकता. बेस्ट पार्ट आहे की तुम्हाला कोणत्याही ॲप्लिकेशन डाउनलोड नाही करावं लागत, यूट्यूबवरती सगळी मेंबरशिप अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही एका महिन्यातच ही मेंबरशिप संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.